1 वाटी साबुदाण्यापासून एकदम कलरफुल, तोंडात टाकताच विरघळणारे, तुम्ही ओठाने सुद्धा खाऊ शकता असे आपले पापड बनवून तयार होतात. नमस्कार मंडळी, mirarecipe मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. कमी मेहनतीत आज आपण 1 वाटी साबुदाण्यापासून वेगळ्या पद्धतीने पापड बनवत आहोत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच रेसिपीला लाईक करायला विसरू नका. छोटंसं चॅनल आहे आपलं, नक्की सपोर्ट करा. चला बघूया ही रेसिपी कशी बनवायची. तर आपण रेसिपी बनवण्यासाठी घेतलेले आहे 1 वाटी साबुदाणा. साबुदाणा आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये धूळ कचरा थोडाफार असतो तो आपल्याला धुवून घ्यायचा आहे. नंतर साबुदाणा भिजून अर्धा इंच पाणी वरती आलं पाहिजे एवढं त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आणि तो 7 ते 8 तासासाठी भिजून घ्यायचा. आता हा साबुदाणा आपण रात्रभर भिजून घेतलेला आहे. 1 वाटी साबुदाण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे 6 वाटी पाणी. आता हे पाणी एकदम नॉर्मल साधं पाणी आहे. आता आपण पाणी घेऊया 6 वाटी. एवढे मस्त खुसखुशीत घरच्या घरी कमी मेहनतीमध्ये पापड बनवून तयार होतात. तुम्ही हे पापड स्टीलच्या डब्यामध्ये ठेवून वर्षभर खाऊ शकता. खूप मस्त लागतात. उपवास असला तरी खाऊ शकतात, उपवास नसला तरी खाऊ शकतात. लहान मुलं तर फार आवडीने खातात. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त रेसिपी आहे. तर आपण इथे घेतलेला आहे 1 वाटी साबुदाणा आणि 6 वाट्या पाणी त्याच वाटीने मोजून घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि आपल्याला हे साबुदाणा आणि पाणी जवळपास हा साबुदाणा 25 ते 30 मिनिटे आपल्याला शिजून घ्यायचा आहे. मीडियम टू फुल गॅसवर हा साबुदाणा मी 25 ते 30 मिनिटं शिजून घेतलेला आहे. खूप सोपी झटपट रेसिपी आहे, कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना, एकदा नक्की बनवून बघा आणि आपल्याला कमेंट करून नक्की सांगा बरं का कशी झाली आहे ती. खूप मस्त बनवून तयार होते. आता हा साबुदाणा मी जवळपास 25 ते 30 मिनटं छान शिजून घेतलेला आहे. मीडियम टू फुल गॅसवर छान मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर हा खालच्या साईडनी आपल्या पातेल्याला चिटकून बसतो. छान मिक्स करत आपण हा साबुदाणा 25 ते 30 मिनटं शिजून घेऊया. मस्तच खूप झटपट सोपी रेसिपी आहे. हे बघा, छान मिक्स करूया.
बघू शकता तुम्ही याला मस्त उकळी आलेली आहे. मस्त जवळपास आपली 25 मिनटं झालेली आहेत. साबुदाणा सुद्धा तुम्ही बघू शकता ट्रान्सपरंट झालेला आहे. हे बघा, मस्तच, एकदम मस्त. या पद्धतीनेच आपल्याला साबुदाणा शिजवून घ्यायचा आहे. आता आपले जवळपास 27-28 मिनटं झालेली आहेत. आता मी गॅस बंद करते. तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे एकदम घट्टसर झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड होण्यासाठी कमीत कमी आपल्याला अर्धा तास लागतो. हे पूर्ण आपल्याला एकदम थंड करायचं आहे. थंड झाल्यावर अजूनच हे घट्ट होतं. हे बघा, आता आपण हे पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. आपल्याला हे थंड करून घेण्यासाठी अर्धा तास लागलेला आहे. अर्धा तासानंतर आपण याच्यामध्ये मिक्स करूया चवीनुसार मीठ. हे बघा, एकदम घट्टसर हे झालेलं आहे आपलं बॅटर आणि हे एकदम परफेक्ट झालेलं आहे पापड बनवण्यासाठी. आता हे थंड झालेलं बॅटर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घेऊया. मस्तच. आता झाकण लावूया आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. मस्तच. हे बघा, हे मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. हे थोडंसं आता आपल्याला जरी पातळ वाटत असेल तर अजून हे थोडंसं घट्ट होतं. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. आता हे मी वेगवेगळं 4 भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आपल्याला कलरफुल पापड बनवायचे आहेत. हे बघा, या पद्धतीने हे एवढं घट्टसर झालेलं आहे. पापड बनवण्यासाठी एकदम परफेक्ट बॅटर झालेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरसुद्धा नाही. आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया चिली फ्लेक्स. मस्तच. चिली फ्लेक्सने एकदम मस्त चव येते थोडीशी. आता आपण याच्यामध्ये मिक्स करूया कलर. आवडीप्रमाणे कलर घ्या. आता मी इथे 3 प्रकारचे कलर घेतलेले आहेत आणि एक पापड आपण प्लेनच बनवूया. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हे पापड पूर्णपणे प्लेनसुद्धा बनवू शकता किंवा असे कलरफुलसुद्धा बनवू शकता. तुम्हाला जे कलर आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. या पद्धतीने मी 3 कलरचे आणि एक आपला साधाच आहे, याप्रमाणे 4 कलरचे आपण पापड बनवून घेणार आहोत. मस्त इथे आपलं पापड बनवण्यासाठी बॅटर तर तयार झालेलं आहे. चला आता आपण पापड बनवून घेऊया. आता हे पापड ना, हे बॅटर थोडंसं सैलसर आहे. आपलं लगेच असं आपण जर पापड बनवण्यासाठी घेतलं तर त्याचा आकार गोल येत नाही, म्हणून मी इथे ना खाली प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे. प्लास्टिकच्या कागदावर आपण या पद्धतीने बांगड्या ठेवूया. आपली पापडी गोल गरगरीत आणि सहज बनवून तयार होण्यासाठी आपण या पद्धतीचा वापर केलेला आहे. हे बघा, आपलं बॅटर थोडंसं सैलसर आहे आणि लगेच जर आपण हे प्लास्टिकच्या कागदावर पापडी बनवायला घेतली तर त्याचा आकार गोल येणार नाही, यासाठी आपण असा बांगड्याचा उपयोग केलेला आहे. मस्तच याच पद्धतीने मी सगळ्या पापड्या बनवून घेणार आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि बनवायलासुद्धा फार सोपी आहे, खायला खूप मस्त आहे, कमी मेहनतीमध्ये बनवून तयार होते. हे बघा, सगळ्या पापड्या बनवून झाल्या की आपण या पद्धतीने बांगडी हळूच उचलून पलीकडे मांडूया दुसऱ्या कलरच्या पापड्या बनवण्यासाठी. बघू शकता तुम्ही, बांगडीमुळे आपल्या पापडीला छान गोल आकार आलेला आहे. आता आपण दुसऱ्या कलरच्या पापड्या बनवून घेऊया. सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि हे पापड मी फॅनच्या हवेलाच छान सुकवून घेतलेले आहेत. 4 ते 5 तासात हे छान सुकतात. उन्हामध्ये 1 तासभर ठेवलेले आहेत. मस्तच अशा प्रकारे मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि छान हे फॅनच्या हवेला सुकवून नंतर उन्हामध्ये 1 तासभर सुकवून घेतलेले आहेत. मस्त इथे आपले उपवासाचे पापड बनवून तयार झालेले आहेत. एकदा नक्की बनवा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. तुम्ही बघू शकता हे पापड छान मी उन्हामधून सुकवून आणलेले आहेत. मस्त कडक हे सुकलेले आहेत. तुम्हाला तळून दाखवत आहे. हे बघा, मस्त तेलात टाकताच ते दुप्पट तिप्पट फुलणारे पापड बनवून तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतात. खूप मस्त पापड बनवून तयार होतात. कलरफुल असल्यामुळे लहान मुलं तर फार आवडीने खातात. मस्तच अशा पद्धतीने वर्षभर टिकणारे 1 वाटी साबुदाण्यापासून भरपूर सारे पापड बनवून तयार होतात. मस्तच आपण उन्हाळी वाळवण्यातल्या नवनवीन रेसिपी घेऊन येणार आहोत. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.